सलगर खिल्लार गाय बघू शकता. गायचं कसं चाललंय, लोक पाहून गाईचं कसं चाललंय पाहू शकता. व्यसन नाही, मोरकी नाही, पातळ कातणीची गाय आहे. गवळार आहे, कोशा कलरची गाय आहे. वासरू आहे तिच्याजवळ.
इकडे इकडे इथनं पडेल जायला वाट आहे का बघा.
वासरासाठी गाय किती टवकारते बघा.
हो, इकडे इकडे.
मान बघा कशी उंचावती, उभा राहण्याची पद्धत बघा, तिचा टाकूळ बघा.
इकडे या तारच नाही या, म्हणजे आली तरी पण.
तोडलं दावं गायनं, पाहू शकता.
हा, मग याच गायचं असेल.
ह्याच गायचं आहे का? द्यायचं म्हणतात काय?
द्यायचं येणारा बघायचं आहे हो.
हम्म, हम्म, हम्म. झुपलाय का कशाला ह्याला?
झोपला अवताला ते.
हम्म, हम्म.
हो हो, थांबा, ते तोडणार हो, जाऊ नका झाले पुढे, थांबा.
अरे इकडे आधी घे, तुझी आई घाल की आधी.
हा, तेला तटणार आहे वे. कशाला पाणी?
इकडे आत जायला जागा आहे की.
थांब, गाय अंगावर आला नाही याला पाणी.
कुठल्या वळूच आहे ही?
हे ह्याच्यापेक्षा जे होता अवताला बैल.
पण ही सलगर सगळी लाईन पिंटू माळे यांच्या गजाच्या लाईनमधनंच वाटते ना, चेहरेपट्टी.
हे
तो पिंटू माळे यांचा दुसरा एक आहे पिंट्या काय, बंड्या.
ते बंड्या. हा.
बंड्यासारखी कातन शरीरयष्टी वाटते ना ह्याची.
नाही, ह्याच्या गे गे चित्रे ते हे गेले हो.
चेहरा. गैवर जरी गेला तरी पण कातन शरीरयष्टी बघणं असं पिंटू माळे यांचा बंड्यासारखा वाटतंय.
राजा राजा अरे
सर्जा नाव आहे काय?
अय्यो अय्यो अय्यो. हा कोण राडा रेड केला? अरे भावरिया, भावरिया या.
चाल बघा कशी घोड्यासारखी आहे बैलाची.
ही वाजा बिजा बला. अरे अरे.
बैलाचं नाव सर्जा आहे, पाहू शकता. आणि ही त्याची आई आहे आणि तिला ही आता कालवड आहे आणि हा खोंड आणि ही कालवड सख्खी बहीण भावंड आहेत आणि ही त्यांची आई आहे, पाहू शकता. गवळारो गाय आहे, कुश आहे, गवळारो आहे गाय. गाय बघा कशी टवकारते. नाक काळं, डोळं काळं, कान काळे, शिंग खूर काळे, अशी गवळारो आहे, त्याच्यावर ठिपके आहेत काळे, पाहू शकता. हे कोल्हापूरकर बेंद्रासाठी खरेदीला आलेत खोंडाच्या मोठ्या. गरम रक्ताचा बघूनच पळायला लागले सगळे.
हो ना वा, या गांडी शिंगालू.
करंट बघायला आहे का तुम्हाला? हो बघा करंट पुढं.
करंट बघितलं त्याचा.
मालकाला काय करत नाही, लोकांना नवीन माणसाला बुजार आहे. पाहू शकता हे कोल्हापूरवरून बेंद्रासाठी आलेले आहेत. यांना एक वर्ष व्हिडिओ जो बघितला होता, ट्रॅक्टरला भरपूर कासरी लावून बांधलेला जो व्हिडिओ बघितला होता यूट्यूबला, तो बैल ह्यांचाच होता, ह्यांनीच नेलेला होता आणि ह्यांना तसाच बैल पाहिजे बेंद्रापुरता. आई आणि कालवड आणि त्याच गाईचा हा खोंड आहे, पाहू शकता.
हा, टेकडी यायची वर आणि मासा नर्सरी म्हणून ठेवली, तिथनं आत यायचं ते मला.
अण्णासो शिवाजी नरुटे, गाव सलगरे. कोणती वस्ती आहे? ढोले वस्ती. पाहू शकता, ढोले वस्ती म्हणतात. पाहू शकता कशा प्रकारची गाय आहे. कालवड किती महिने झाले आता? 4 महिन्याचे. आता एवढा एकच बैल आणि एवढीच गाय आहे. बैल कशाला झोपलाय का नाही आतापर्यंत? कशाला? गाडीला झोपलाय. कसल्या? छकडीला झोपलाय. थांबताय का एक मिनिट? हा, किती वेळ त्याची गाय आहे आता वेली?
ते आता काही एक 5-7 वेती येते.
सातव्या येताला वेली. हिची आई कोणाकडे होती?
आपल्याकडेच होती. आपल्याजवळ गाय होती बघ.
अशीच गवळावर होती का?
होय.
खुराला मजबूत, मोठेच्या मोठे खुर.
ते असे चित्र मोठी होती असे.
खुराला मजबूत, मोठेच्या मोठे खुर आणि कान दोन्ही काळे, नाक काळे, डोळे मोठेचे मोठे काळे, शिंग पूर्ण काळे आणि एकदम ताईटपणा, चपळ चलाकपणा, गरम. पाहू शकता, जंगली गायींसारखं स्वतःच्या पिल्लाचं संरक्षण करायची सवय लागलेली. पाहू शकता कशा प्रकारची गाय आहे. दूध काढायची सवय वगैरे काय आहे?
खायला दूध काढते त्या.
किती दूध काढताय?
ते आम्ही वरती यांच्यापासून ह्याच्या भावापासून आम्ही आता रे आल्यापासून दूध काढतो.
किती म्हणजे 1-1 लिटर काढताय. कासात हात घालून देते तुम्हाला?
आमच्या असं आम्हाला हातात आमच्या ते कसं आता सध्या
आता घाला बरं. ही कालवड विकायची का घरी ठेवायची?
घर ठेवायचं.
घरी ठेवायची.
होय, लाख रुपये मागायला.
पाहू शकता खूर कसे आहेत कालवडीचे. कालवडीला अजून समज नाही आहे, थोडं शांत आहे आईपेक्षा.